पोवाडा हा अत्यंत प्रसिद्ध आणि लोकप्रिय असा मराठी काव्यप्रकार. राष्ट्राच्या इतिहासातील वीरपुरुषांच्या अलौकिक कार्याचे, महान पराक्रमाचे, असामान्य चरित्राचे, शूरमर्दांच्या मर्दुमकीचे, वीरकथांचे वर्णन करणारे काव्य म्हणजे पोवाडा. पोवाडा या गीतप्रकाराला अनेक चौक किंवा चरण असतात. असे पोवाड्याचे काव्य रचून ते गाणाऱ्यांना शाहीर असं म्हणतात. महाराष्ट्रात हा गीतप्रकार खास लोकप्रिय आहे. पूर्वी डफ तुणतुण्याच्या तालासुरात पोवाडे गायन रात्रभर रंगत असे, परंतु त्यानंतर त्यात ढोलकी, हार्मोनियम इत्यादी वाद्ये वापरात येऊ लागली. पोवाडा वीररसप्रधान काव्यप्रकार म्हणून ओळखला जातो. पोवाडा पहाडी आणि जोरदार आवाजात सादर केला जातो. पोवाडा गायनामुळे ऐकणाऱ्यांमध्ये एक प्रकारचे स्फुरण निर्माण होते. समाजात वीरवृत्ती, जनजागृती, देशप्रेम इत्यादी भावना चेतविण्याचे काम पोवाडा गायनाने केले आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा पोवाडा आज आपण गाणार आहोत. प्रसिद्ध शाहीर नानिवडेकर यांनी हा पोवाडा रचलेला आहे. हे काव्य इतके बोलके आहे की ते गाताना त्याचा सहज अर्थ कळतो, त्यामुळे याचा वेगळा अर्थ सांगण्याची गरज नाही. आता आपण पोवाड्याचे शब्द बघूया. परतंत्र भारतमातेला मुक्त करण्याला वीर झुंजला बाळ गंगाधर टिळक आपुला. कायद्यानं इंग्रजांशी लढला जगी लोकमान्य वंद्य सकला जी जी जी. सन अठराशे छप्पन्नाला जुलै महिन्याला तेवीस तारखेला रत्नागिरी गावी जन्म ज्याचा, पुत्र तो पार्वती मातेचा, मुकुटमणी टिळक घराण्याचा जी जी जी. शाळे माझी चतुरपणाच्या गोष्टी मजेदार, ऐकून घ्या या रसिक मंडळी सरासरा म्होर. गुरुजी सांगती गणित मांडुनी घ्या रे पाटीवर, पाटी कशाला तोंडी सांगू का गुरुजी उत्तर. शुद्ध लेखनामध्ये लिहाया संत शब्द आला, तीन तऱ्हेने शब्द मांडिला गुरुजी थक्क झाला. बी ए झाला, एल एल बी झाला, कायदे पंडित ज्ञानी बनला, ध्यास स्वराज्याचा लागला, देशभक्तीने भारून गेला, स्वातंत्र्याचा ध्यास घेतला, हक्कची म्हणे आपुला जी जी जी.
काढून पत्र केसरी गर्जना करी घुसून घरोघरी राष्ट्रभक्तीचा मंत्र दिधला. उभा महाराष्ट्र जागा केला, इंग्रजीत मराठा गर्जला, वंदुया थोर महात्म्याला जी जी जी. आता आपण हा पोवाडा गाऊया.
परतंत्र भारत मातेला, परतंत्र भारत मातेला मुक्त करण्याला वीर झुंजला, बाळ गंगाधर टिळक आपुला, कायद्यानं इंग्रजांशी लढला. जगी लोकमान्य वंद्य सकला हो जी जी जी, जगी लोकमान्य वंद्य सकला हो जी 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 जी. सन अठराशे छप्पन्नाला जुलै महिन्याला तेवीस तारखेला रत्नागिरी गावी जन्म ज्याचा, पुत्र तो पार्वती मातेचा, मुकुटमणी टिळक घराण्याचा हो जी जी जी, मुकुटमणी टिळक घराण्याचा हो जी जी जी. शाळे माझी चतुरपणाच्या गोष्टी मजेदार, ऐकून घ्या या रसिक मंडळी सरासरा मोर, ऐकून घ्या या रसिक मंडळी सरासरा मोर. गुरुजी सांगती गणित मांडूनी घ्या रे पाटीवर, पाटी कशाला तोंडी सांगू का गुरुजी उत्तर, पाटी कशाला तोंडी सांगू का गुरुजी उत्तर. शुद्ध लेखनामध्ये लिहाया संत शब्द आला, तीन तऱ्हेने शब्द मांडिला गुरुजी थक्क झाला, तीन तऱ्हेने शब्द मांडिला गुरुजी थक्क झाला. बी ए झाला, एल एल बी झाला, कायदे पंडित ज्ञानी बनला. बी ए झाला, एल एल बी झाला, कायदे पंडित ज्ञानी बनला. ध्यास स्वराज्याचा लागला, देशभक्तीने भारून गेला. ध्यास स्वराज्याचा लागला, देशभक्तीने भारून गेला. स्वातंत्र्याचा ध्यास घेतला, हक्कची म्हणे आपुला जे जे, हक्कची म्हणे आपुला जे जे, हक्कची म्हणे आपुला जे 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 जे. काढून पत्र केसरी आ, काढून पत्र केसरी गर्जना करी घुसून घरोघरी, राष्ट्रभक्तीचा मंत्र दिला. उभा महाराष्ट्र जागा केला, इंग्रजीत मराठा गरजला. वंदुया थोर महात्म्याला हो जी जी जी, वंदुया थोर महात्म्याला हो जी जी जी, वंदुया थोर महात्म्याला हो जी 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 जी.